माझ्या आदरणीय मित्रांनो, आज दिनांक सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी मी प्रकाश धुळे नवीन संपूर्ण समाधान व्यवस्थेच्या प्रचारासाठी निघालो आहे. नवीन संपूर्ण समाधान व्यवस्थेचा प्रचार मी संपूर्ण महाराष्ट्रभर करण्यासाठी हा प्रयत्न करत आहे. मी सध्या अमरावती जिल्ह्यामध्ये नवीन संपूर्ण समाधान व्यवस्थेचा प्रचार करण्यासाठी प्रयत्न करत आहे. हा मोर्शी ते सिंभोरा रोड आहे आणि मला आज नशिदपूर, पारडी, त्यानंतर तळणी या गावांमध्ये नवीन संपूर्ण समाधान व्यवस्थेचा प्रचार करून पुढे परत घराकडे जायचं आहे. आजचा माझा पायदळ प्रचार प्रवास हा जवळपास वीस किलोमीटर होणार आहे. मी पारडी फाट्यावर आलेलो आहे आणि आता पारडी गावामध्ये जात आहे. पारडी हे गाव अतिशय निसर्ग अशा नैसर्गिक ठिकाणी आहे आणि गावकऱ्यांनी गावात येणारा रोडसुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने सुशोभित केलेला आहे. यावरून या गावातल्या लोकांची चांगली मानसिकता लक्षात येते. मी पारडी या गावात आलेलो आहे.
पार्डी या गावामध्ये आठ दहा लोकांना पॉम्पलेट दिल्यानंतर मी आता मोठ्या पिंपळखुटा पिंपळखुटा मोठा या गावाच्या दिशेने जात आहे. माझ्या आदरणीय मित्रांनो, संपूर्ण समाधान व्यवस्था ही अशी एक व्यवस्था आहे की जिथे कोणीही गरीब असणार नाही, कोणीही बेरोजगार असणार नाही, कोणीही खेड्यामध्ये असणार नाही. सर्वांकडे मनासारखा रोजगार असेल आणि सर्व सर्वच जनता सर्वच सुख सुविधांसहित शहरांमध्ये राहणारी असेल. जन्मापासून मरेपर्यंत सर्वांनाच सर्वच सुखसुविधा सरकारकडून बिना पैशाने मिळत राहतील आणि आयुष्यभर मिळत राहील. नवीन व्यवस्थेमध्ये मनुष्याला जन्मापासूनच सगळ्या सुखसुविधा मिळत असल्यामुळे प्रत्येक व्यक्ती अतिशय सुखामध्ये जगत राहील. जन्म झाल्याबरोबर त्याला सहा वर्षापर्यंत आपल्या परिवारामध्ये त्यांच्या आईवडिलासोबत पारिवारिक सुख मिळवता येईल. सहा ते वीस वयोगटामध्ये तो व्यक्ती असताना त्याला शिक्षण मोफत दिले जाईल. त्यानंतर विसाव्या वर्षी त्याची एक परीक्षा होईल. त्या परीक्षेमध्ये तो ज्या विषयात इंटरेस्ट दाखवेल त्याच विषयात त्याला पुढे प्रशिक्षण दिले जाईल. एकवीस ते पंचवीस या वयोगटामध्ये आणि पंचवीस ते पन्नास या वयोगटामध्ये त्याला एक सरकारी नोकरी करणे बंधनकारक राहील आणि यातून वस्तू आणि सेवांची निर्मिती हो होईल व त्या वस्तू आणि सेवा बिना पैशाने सर्वांनाच दिल्या जातील. पन्नास वर्षानंतर त्याला कोणतेही काम न करता त्याचे आयुष्य जोपर्यंत आहे तोपर्यंत तो सरकारकडून त्याला जे जे पाहिजे ते ते सर्व बिना पैशाने मागत राहील व अतिशय सुविधायुक्त जीवन जगत राहील. अशी ही संपूर्ण समाधान व्यवस्था सर्व वयोगटातील लोकांना सर्व प्रकारचे सुख देण्याचा दावा करत आहे. सध्या ही व्यवस्था सध्या सर्व जनतेपर्यंत पोहोचवली जात आहे व पुढील लोकसभा निवडणुकीपासून ही व्यवस्था आजच्या व्यवस्थेच्या जागी रिप्लेस केली जाईल व ही व्यवस्था सर्व जनतेसाठी खुली होईल. सध्या ही व्यवस्था जनतेपर्यंत वेगवेगळ्या माध्यमातून पोहोचवली जात आहे व पुढील लोकसभा म्हणजे दोन हजार एकोणतीसच्या लोकसभा निवडणुकीपासून जनतेच्या बहुमताने ही व्यवस्था भारतामध्ये लागू करण्यात येईल. ही विश्वव्यवस्था असल्यामुळे सुरुवातीला भारतामध्ये येईल, त्यानंतर प्रत्येक देशाकडे प्रस्ताव पाठवून ही व्यवस्था सर्व जगामध्ये लागू होईल. चालता चालता आप मी पिंपळखुटा मोठा या गावामध्ये आलेलो आहे. आता या गावामध्ये नवीन संपूर्ण समाधान व्यवस्थेचा प्रचार करून लोकांना माहिती देऊन पॉम्पलेट वाटणार आहे.
पिंपळखुटा मोठा या गावामध्ये दहा ते पंधरा लोकांना पॉम्पलेट दिल्यानंतर आणि माहिती समजावून सांगितल्यानंतर मी आता तळणी या गावाच्या दिशेने निघालेलो आहे. मित्रांनो, व्यवस्था परिवर्तनाची माहिती सर्व जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी आर्थिक मदतीची गरज आहे. त्यामुळे थोडी पैशाची मदत करा, जेणेकरून मोठ्या प्रमाणावर आपल्याला ही नवीन व्यवस्था जनतेपर्यंत वेगवेगळ्या माध्यमातून पोहोचवता येईल. सध्या तरी फक्त पॉम्पलेट वाटून ही व्यवस्था मी जनतेपर्यंत पोहोचवत आहे. पुढे आपल्याला एक प्रचार गाडी घेऊन ही व्यवस्था जनतेपर्यंत पोहोचवायची आहे. तसेच गावोगावी बॅनर लावून ही व्यवस्था सर्व जनतेपर्यंत पोहोचवायची आहे. त्यामुळे पैशाची मदत करा. तुमचे थोडेसे योगदान आमचे प्रोत्साहन वाढवेल आणि ही व्यवस्था जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी तुमचे थोडेसे योगदान खूप मोलाचे ठरेल. मी तळणीमध्ये आलेलो आहे. आता बघूया गावात लोक असतील तर नवीन व्यवस्थेची माहिती त्यांना देऊन पॉम्पलेट देतो.
तळणीमध्ये खूप सारे लोक नसल्यामुळे केवळ चार पाच पॉम्पलेट देऊन मी आता मोर्शीच्या दिशेने निघालेलो आहे. आता हा शॉर्टकट रस्ता दिसत आहे आणि या शॉर्टकट रस्त्याने मी पुढचा प्रवास करणार आहे.